नमस्कार, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. बघा, मी एक सुंदर भजन गाते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून. पंढरपुरात माझी आई तिचे नाव रखुमाई, पंढरपुरात माझे आई तिचे नाव रखुमाई. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून. पुंडलिक भाऊ सखा ग, चंद्रभागे तिरी उभा ग, पुंडलिक भाऊ सखा ग, चंद्रभागे तिरी उभा ग. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून. माझी बहीण चंद्रभागा रोज मारते मला हाका, माझी बहीण चंद्रभागा रोज मारते मला हाका. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून. जनी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका, जनी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून. धन्यवाद.